हो, नमस्कार, बोला.
हो, तुमचे व्हिडिओ आम्ही नेहमी पाहत असतो. तुमची माहितीचा आम्हाला खूप उपयोग होत असतो.
हो.
हा, मग आज तो 2-3 प्रश्न होते शेतकऱ्यांचे, त्या संदर्भात तुम्हाला फोन केला होता मी.
हो, विचारू शकता.
हा, मागच्या आर्थिक वर्षामध्ये 2024 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या संदर्भामध्ये जी अतिवृष्टीचं नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने GR काढला होता की भरपाई वगैरे दिली जाईल, मात्र अद्यापपर्यंत त्याच्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही.
हो. हो. हो.
त्या संदर्भात काही माहिती सांगा ना आम्हा शेतकऱ्यांना.
हो, नक्कीच. तर तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तर तो प्रश्न आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा आहे. कारण आपण जर पाहिलं तर 2024 मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. यामध्ये अतिवृष्टी असेल किंवा पूर परिस्थिती असेल, मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं ज्यावेळेस नुकसान झालं तर त्यावेळेस शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई सरकारकडून मंजूर केली जाते आणि हीच नुकसान भरपाई 2024 मध्ये शेतकऱ्यांना सरकारकडनं मंजूर देखील करण्यात आली, त्याचा GR देखील काढण्यात आला आणि त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया देखील पूर्ण केली होती. परंतु तरी सुद्धा म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण केली त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जमा झाले नाही. तर मग अशा शेतकऱ्यांसाठीच हा महत्त्वाचा असा प्रश्न आहे की त्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा ही रक्कम जमा होईल. तर शेतकरी बांधवांसाठी थोडीशी आनंदाची बातमी आहे, कारण 2 ते 3 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2024 मध्ये जे काही अतिवृष्टी नुकसान झालेलं आहे तर त्याची जी भरपाईचा GR सरकारने काढलेला आहे तर त्या GR नुसार 2-3 दिवसांपूर्वीपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबद्दलची अपडेट आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेत आहोत. तर बघा, जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये शासनाने हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो GR आहे तर तो काढलेला आहे आणि त्यानंतर शासनाने तो मंजूर देखील केला आणि मग आता बऱ्याच शेतकरी बांधवांनी eKYC प्रक्रिया पण पूर्ण केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केली त्याच शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 ची जी रक्कम मंजूर झालेली आहे तर ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तुमचा काही प्रश्न असेल तर?
ती जी अतिवृष्टी आहे मग ती महाराष्ट्रातल्या कोणकोण जिल्ह्यात भेटणार आहे?
हो, तर आपण जर पाहिलं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 34 जिल्हे आहेत. तर तसं जर विचार केला तर संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणावरती 2024 मध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना जिल्हा, नांदेड, लातूर, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, धाराशिव, त्यानंतर अकोला जिल्हा, बीड जिल्हा, अमरावती, अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, गोंदिया आणि राहिलेले उर्वरित म्हणजे महाराष्ट्रातील संपूर्ण 34 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024चा जो GR निघालेला आहे त्या GR नुसार संपूर्ण 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वाटप सुरू झालेलं आहे.
त्याची रक्कम वगैरे काही ठरलेली आहे का? हेक्टरी एकरी असं काय आहे का?
हो, तर ही जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे तर ती ठराविक अशा स्वरूपामध्ये आहे. त्यामध्ये तीन प्रकारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिली जाते. यामध्ये पहिला आहे जिरायती शेती, त्यानंतर बागायती आणि बहुवार्षिक फळपिके. तर यामध्ये जिरायती पिकांसाठी शेतकरी बांधवांना हेक्टरी 13,600 रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये अशा पद्धतीने तीन प्रकार म्हणजे जिरायती, बागायती आणि बहुवार्षिक फळपिके या तीन प्रकारांमध्ये विभागून ती रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते आणि ती मंजूर झालेली आहे. त्याचा GR देखील मंजूर झालेला आहे आणि वाटप देखील सुरू झालेलं आहे. ठीक आहे सर, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. धन्यवाद.
हो, thank you ma'am.